नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आज आपण पुन्हा एकदा GS ऍग्रोचे ज्यांनी प्रोडक्ट त्या प्लॉटला दिलेले आहेत तर तिथलाच रिझल्ट आज तिथे आले, काढणी चालू आहे, त्याच प्लॉटला आपण भेट दिलेली आहे. तर कशा पद्धतीने त्यांनी उत्पन्न घेतले किंवा काय काय वापरले त्यांनी GS ऍग्रोचं, तर आपण इथे सर आहेत त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर तुमचं नाव काय?
श्रीरंग आनंदा शिरतोडे, मुक्काम पोस्ट आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
सर सर तुम्ही GS ऍग्रोचं कोणते कोणते प्रोडक्ट वापरले आणि तुम्ही ह्याच्या आधी आलं करत होता का?
मोबाईल. आधी काय करत नव्हतो, म्हणजे त्यातली माहितीच नव्हती थोडीफार. पण आमचे मित्र अक्षय पाटील, श्रीनाथ उद्योग समूहाचे मालक, यांनी आम्हाला करण्याचा म्हणजे पूर्ण माहिती दिली आणि ते केल्यानंतर परत स्टंप, बॉस आणि भीष्मा याचा कशा पद्धतीने वापर करायचा ही प- परिपूर्ण माहिती देऊन जसं त्यांनी सांगेल त्या पद्धतीने आम्ही त्याचा वापर करत गेलो.
हम्म हम्म
पंधरा दिवसानं फवारणी किंवा पंधरा एक दहा बारा दिवसानं म्हणजे त्याचं बॉस सोडणे वगैरे सगळं जे त्यांनी जसं सांगल तसं आम्ही सगळं ती वापर करत गेलो.
म्हणजे ही अक्षय सरांची शॉप आहे तर ते तुम्हाला सगळं मार्गदर्शन करतायत आणि प्रोडक्ट सुद्धा ते तुम्हाला देतायत, पुरवतायत.
मार्गदर्शन, हां, मार्गदर्शन त्यांनी केलं.
मग त्यांच्याकडे प्रोडक्ट सगळे भेटतात का वेळेवरती?
हो, भेटतेत वेळ भेटतात.
वेळेवरती भेटतात आणि मार्गदर्शन सुद्धा भेटतंय त्यांचं.
हां, अक्ष त्यांचे बंधू अजय पाटील आणि अक्षय पाटील या दोघांनी आम्हाला सर्व माहिती दिली.
हो का? सर नमस्कार. सर तुमची शॉप कुठे आणि तुम्ही मार्गदर्शन आणि जे प्रोडक्ट तुम्ही त्यांना पुरवताय, कारण का ही कंपनी आपण म्हटलं तर हे संभाजीनगर इकडून तिकडची कंपनी आहे, तर तुम्ही इथे इथल्या शेतकऱ्यांना तुम्ही ते पुरवठी करण्याचं काम तुम्ही करताय, तर ते कशा पद्धतीने करताय सर?
नमस्कार, मी अक्षय पाटील, श्रीनाथ कृषी उद्योग समूह आळसंद. मी साधारणतः एक पाच वर्ष झालं दुकान आमचं चालू आहे.
हम्म
एक दोन वर्षापूर्वी, दोन तीन वर्षापूर्वी GS ऍग्रो असंच फेसबुकला बघितलं होतं, रिझल्ट चांगले आहेत म्हणून वापरलं.
हम्म हम्म
दोन तीन वर्षात चांगले रिझल्ट आले आम्हाला.
हम्म
गेल्या वर्षी नाना तसे म्हणजे आले क्षेत्र विषय हा त्यांना नवीनच, पण शेती हा क्षेत्रच त्यांना नवीन.
हम्म हम्म
म्हणजे सरासरी दहा वर्ष डेप्युटी पदावर, पाच वर्ष स्वतः, पाच वर्ष काकी आणि पाच वर्ष पुन्हा सदस्य, म्हणजे दहा पंधरा वर्ष तसे मूळचे राजकारणी थोडक्यात आळसंदचे, असं त्यांची ओळख गावात कोणी जर ओळख सांगितलं तरी.
हम्म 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 हा हा
शिव परत बिझनेस त्यांचा बाजार आहे, हॉटेल, मोबाईल शॉपी. पण त्या व्यतिरिक्त हा शेतीकडे पहिल्यांदा वळले.
म्हणजे इतर बिझनेस करत असताना शेतीकडे ते पहिल्यांदा वळलेत आणि
ही रान पण त्यांनी खंडाने घेतलं. शेतीतलं काही माहीत नसताना त्यांनी गेल्या माग मागच्या वर्षी आल्याची लागण केली, त्याबरोबर ऊस, झेंडू सगळ्या पिकांचे बऱ्यापैकी त्यांनी म्हणजे अनुभव घेतले.
हम्म
आल्याचं उत्पन्न तर आता त्यांचं बघितलं तुम्ही, रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न निघाल सरासरी. आता माल
काय उत्पन्न निघालं आणि किती क्षेत्र आहे?
हे क्षेत्र साधारणतः दीड साठ गुंठ ते पासष्ट गुंठ क्षेत्र आहे आमच्या.
हा,
आम्ही अजून माल काढायचा चालू आहे, अजून प्लॉट बराच आहे. काल एक पंधरा टन माल काढलाय, आज एक पंधरा सोळा टन माल होईल.
पंधरा टन किती क्षेत्र, कमीत कमी किती क्षेत्रात तो गेला माल तेवढा पंधरा?
किती आता हे पाठीमागचा अंदाजे क्षेत्र बाग आहे, आता हे दिसतं हे काढलेलं आहे त्या हत्ती घासापर्यंत, आणि हे अजून काढायचं चालूच आहे. इथं ते इथनं पलीकडे एक तीस गुंठ, तीस गुंठ्याला पण कमी आहे, इकडे पंचवीस सव्वीस गुंठे हे भरल, इकडे एक जरा जास्त आहे क्षेत्र. पण माल म्हणजे ॲव्हरेज किंवा मालाची क्वालिटी जर तुम्ही बघितली जबरदस्त झालेली आहे.
हम्म
त्यासाठी आपण GS ॲग्रोचं
नाही, आता ही कंदाची साईज सुद्धा बघितली तर हे सुद्धा असं म्हणजे खूपच छान. आम्ही तिथला सुद्धा व्हिडिओ केला तर हे सुद्धा अगदी अशा पद्धतीने नाही, आम्ही बाकीचे पण हा
हा मग त्याची उंची जर तुम्ही बघितली, हे मालाची जर उंची तुम्ही बघितली तर कम्प्लीट टॉक आहे. इथं खालचा सोरा गड्डा इथं खाली आहे, इथनं जर उंची बघितली
तर एक कितीपेक्षा पण जास्त आहे तुमच्या,
हा म्हणजे जबरदस्त मालाची क्वालिटी, माल पण म्हणजे जोरात झालेला आहे.
त्यामुळेच उत्पन्न घेणं एवढं शक्य झालंय. तर सर आता तुम्हाला तुम्ही ही प्लॉट घालवायचा चाललाय तर तुम्हाला दर काय मिळाला आता?
आम्हाला एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस आणि नवीनला तेरा,
नवीनला तेरा, म्हणजे जुनं आणि कवळा आणि असं जे म्हणतो ते.
जुना एक्केचाळीस.
ओके, तर चांगला भाव मिळाला का तुम्हाला? तुम्ही समाधानी आहात का?
हा, समाधान आहे.
<laughs> कारण का तुम्ही पहिल्यांदा केले आणि तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवला आणि तुम्ही GS ॲग्रोचे जे प्रोडक्ट वापरले आणि आता जे नवीन आलेलं आहे फुटव्यासाठी तर ते सुद्धा तुम्ही म्हटला की दुसऱ्या प्लॉटमध्ये, तर काय काय आहे ते फुटव्यासाठी तुम्हाला रिझल्ट आलाय का त्याचा?
आता नवीन प्लॉटला वापरलंय. हा, रिझल्ट आहे.
कशा काय काय वापरलं तर
म्हणजे फुटवा जास्त आहे आणि अशी लांबी जास्त होते ना.
काय प्रॉडक्टचं नाव आहे सर त्या?
फुटवा स्पेशल म्हणूनच आहे.
फुटवा स्पेशल म्हणून आहे.
फुटवा स्पेशल म्हणूनच आहे का?
हा
ओके, म्हणजे कोणते कोणते प्रोडक्ट आहेत पुन्हा एकदा नाव सांगा सर.
त्याचं आपण कंदाच्या लांबीसाठी स्प्रेतून स्टंप एकरी म्हणजे कसं आहे, सुरुवातीच्या काळात एकरी एक लिटर दिलं एक दोन महिन्यापर्यंत, तिथून पुढं दोनशे लिटर पाण्यासाठी म्हणजे दोन लिटर म्हणजे साधारणतः दहा मिली लिटरला हिशोबानं याचं कमीत कमी सात ते आठ स्प्रे झालेत.
हम्म हम्म हम्म
स्प्रे म्हणजे आता नानांना प्रत्येक कोण सांगायचं अहो ते कशाला वापरताय, त्यानं लागतंय, बियाण्याला चालत नाही किंवा काय, म्हणजे बरेच सांगायचे.
हम्म
पण नानांचं काय नाही, हा रिझल्ट आहे ना आपण वापरायचा आहे, आणि त्याचाच आज हे आपण रिझल्ट बघू.
नक्कीच.
त्या बॉस आपण साधारणतः याला स्टंप
आम्हाला सांगितलं म्हणजे प्लॉट लागते बसणं वगैरे, पण आम्ही कंपल्सरी वापरले.
हा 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 कंपल्सरी तुम्ही वापरलं.
हां हां कम
आणि साधारणतः दीड एकर प्लॉट आहे. आता गावात म्हणजे आसपासच्या आमच्या भागात आता लागणीत सुद्धा असं हुडकून प्लॉट गावतील की बाबानो पॉईंट नाही असा. ह्या प्लॉटमध्ये आताही कुणी हुडकून दाखवायचं राहिलेलं ह्या मागे काही विषय नाही. आता सुद्धा ह्यात एक पॉईंट कुठं तुम्हाला दिसणार नाही किंवा एखादी कुडी नासल्या कुजल्या असं कुठं सुद्धा बघायला मिळणार नाही. उन्हाळा पावसाळा कंटिन्यू स्टंप बॉस किंवा काय खतं जे शेड्यूल असेल ते कंटिन्यू चालू होतं. रात्रीच्या बारा एक एक वाजता येऊन दोघांनी खत सोडलेत.
नाही, तुम्ही दोघांनी कष्ट पण तसंच केलंय म्हणून ते रिझल्ट
म्हणजे कष्ट पण त्या पद्धतीने घेतलेला आहे आणि त्याच स्टंप आणि बॉसचे अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात.
नक्कीच. तर इथं शेतकरी सुद्धा इथं आमच्या सोबत आहे, तर त्यांचं सुद्धा थोडं मनोगत घेणार आहे मी.
आणि
सर्वांना नमस्कार.
मस्त.
तर सर, तुम्ही आता जसं की आता ह्यांचा पहिला अनुभव आहे, पण तुम्ही ह्याच्या आधी सुद्धा आलेचे प्लॉट केलेले आहेत, तुमच्या सुद्धा मुलाखतीत झालेले आहे. तर सर तुम्ही ह्या वर्षी किती उत्पन्न घेतलं, किती क्षेत्रात किती उत्पन्न घेतलं सर तुम्ही?
प्रथम मी नमस्कार, माझं नाव विनायक मोरे. मी दोन हजार तेवीसला माझं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न बॉस स्टंप भीष्मा वापरून मी अतिशय रेकॉर्ड ब्रेक एका एकऱ्यामध्ये एक्केचाळीस टन माल आणि माझं नशीब असं की एकशे सदतीस रुपये त्याला रे रेट मिळाला होता. आणि याची कृपा माझे बंधू अक्षय पाटील यांचा सर्व मोलाचं मार्गदर्शन आणि बॉस आणि स्टंपचे ओनर मालक गणेश भाऊ यांच्या मार्फत मी हा पूर्ण पॉट जसं ते सांगतील त्या पद्धतीने आणला होता.
हो का?
नंतर दोन हजार चोवीसलाही माझं दोन एकर आलं होतं. पर पहिल्यांदा मी एक विषय क्लिअर करतो, बॉस आणि स्टंप हे हे सोडल्यानंतर आलं लागतं हे संपूर्ण खोटं आहे. माझा दोनच्या दोन एकर प्लॉट आता पूर्ण बियाण्याला गेला आहे आणि सगळ्यात टॉपला प्लॉट आहे ते माझे.
हो का? हां हां
विट्यातच एका एका शेतकऱ्याला जवळजवळ वीस टन आलं दिलं तर त्याचा प्लॉट तुम्हाला बघायचा असेल तर त्याचा रिझल्ट बघायचा ना. ही बिनकामाची चुकीची जाहिरात करत आहेत की बॉस आणि स्टंप सोडल्यामुळे आलं लागतं, असं काही नाही. आणि शेतकरी मित्रांना मी एक खरोखरच मनापासून सांगतो, ज्यांना आल्याचा रिझल्ट घ्यायचा आहे त्यांनी बॉस आणि स्टंप एकदा वापरा आणि मग त्याचा रिझल्ट बघा. नुसता खर्च करू नका, ते खर्च खर्च करताना योग्य दिशेने खर्च करा. ह्याचा रिझल्ट आज बघताय तुम्ही. हा गड्डा हा गड्डा तुम्हाला कुठल्याही प्लॉटमध्ये असा बघायला मिळणार नाही. हा फक्त बॉस आणि स्टंपचाच रिझल्ट आहे. तुम्ही कुठलेही प्रॉडक्ट दुसरं वापरा, हा रिझल्ट येऊ शकत नाही. ही मी वापरलंय. आमच्या आता नवीन शेतकरी आहेत यांनी अतिशय म्हणजे गावात टॉप आणि टॉपचं उत्पन्न ह्यांनी काढलेलं आहे आणि त्या नवरा बायकोला खरोखर मानाचा सलाम केला पाहिजे. नवीन क्षेत्रात उतरून सुद्धा अतिशय चांगला असं त्यांनी उत्पन्न आणल्याबद्दल.
मग तेच ना, स्वतःचा प्लॉट नसून त्यांनी खंडानं प्लॉट घेऊन आल्याचा प्लॉट केला आणि त्यात त्यांनी विक्रमी उत्पन्न ह्या त्यांनी घेतलेलं आहे.
हा हा हो हो विक्रमी उत्पन्न काढ विक्रमीच उत्पन्न निघणार शंभर टक्के. माझ्या अंदाजाने बाराशे ते साडेबाराशे गुंठ्याला आवरेज त्यांचं पडलंच पाहिजे शंभर टक्के.
नक्कीच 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 सर. तर जसं मी आतापर्यंत सांगत आले की मी स्वतः आतापर्यंत म्हणत आले की बॉस स्टंप आणि भीष्मा GS ऍग्रोचे हे जे प्रोडक्ट आहेत तर मी अगदी विश्वासाने सांगत आले, पण आज हा विश्वास तुम्हाला चक्क शेतकऱ्यांनी दिलाय, ज्यांनी स्वतः प्रॅक्टिकली अनुभव घेतलाय त्यांनी स्वतः तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही त्यांचं तरी त्यांच्यावर तरी विश्वास ठेवू शकताय तुम्ही. म्हणजे काय होतं की मॅडम तुम्ही फक्त मुलाखती घेताय आणि तुम्ही बोलताय, त्यापेक्षा शेतकऱ्यांनी प्रॅक्टिकल, तुम्ही प्रॅक्टिकल अनुभव घेतलाय म्हणून ते तुम्ही प्रॅक्टिकली शेअर केलाय. तर सर नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव हनुमंत भिवा आधाटे, माझं गाव भाळवणी.
हा
मी आता पाच सहा वर्ष झालं बॉस स्टंप वापरतोय.
हा
हा, मग मला चांगला रिझल्ट आला आहे.
हा हा
मी एक एकरात बेचाळीस टन एक एकरात बेचाळीस टन आलं काढलं एक एकरात.
फिरायला लागलं. हम्म एक एकरात.
हा, गेल्या वर्षी छत्तीस लाख रुपये झालं एक एकरात बियाण्याला प्लॉट घालवला.
हा
यंदा सव्वाशे टन आलं निघालं, एक्केचाळीस रुपयानं प्लॉट दिला, दहा रुपयानं नवं दिलं, जुनं दिलं एक्केचाळीस रुपयानं, सव्वाशे टन आलं गेलं साडेतीन एकरात.
हा हो का? मग तुम्ही पाच सहा वर्ष झालं, मग बॉस आणि स्टंप हे तुम्ही कधीपासून वापरताय?
मी पहिल्यापासून वापरतोय.
पहिल्यापासून वापरताय.
हो, तीन वर्ष झालं मी ह्यांचं वापरतोय.
हो का?
एक नंबरचा रिझल्ट आहे, एक एक नंबरचा रिझल्ट आहे.
हातात पकडा सर माईक. आहे ना?
माझी जरा तब्येत बराबर नाही, बी पी शुगर आहे मला, आवाज मला ओढतो या त्या उन्हानं.
नाही नाही, असू द्या सर, तुमचं मनोगत पोचलं आम्हाला, धन्यवाद बरं का तुमचे.
हा, नमस्कार. हा.
आणि सर तुम्ही सांगा आम्हाला, सर तुमचं नाव?
संग्राम कदम. नमस्कार.
नमस्कार सर, तुम्ही आल्यामध्ये.
मी गेल्या वर्षी प्रथमच आलं लावलं होतं.
हा
आम्हाला यातलं अजिबात काय अजिबात कसलंही ज्ञान नाही आम्हाला.
हम्म
आम्हाला कोणतं सांगितलं ते अक्षय पाटील जी अं, म, हे स्टंप बॉस वापरतात ते आणि मार्गदर्शन चांगलं करते.
हा हा
माझं गाव मूळ गाव वाजर, म्हणून आम्ही ह्यांच्याकडे आलो, म्हणलं आम्हाला असं आलं लावणार आहे, मार्गदर्शन करणार का? तर ते म्हणले करतो, आलं लावा तुम्ही.
हा हम्म
मग पहिल्यापासून शेवटपर्यंत आम्ही आता खोडवून लागणच आमची गेली.
हा
तुम्हाला सांगतो, स्टंप बॉस बिस्मा सगळं वापरलं, सगळं चांगलं रिझल्ट आलं.
हा हा
मॅडम बावीस गुंठ आलं होतं, तुम्हाला सांगतो अठरा टन चारशे निघालं, आठशे छत्तीस गुंठे आठशे छत्तीस किलो प्रमाणे निघालं.
हा हो का?
हो, चांगलं विक विक्रम निघालं. हां, पण गेल्या वर्षी काय झालं, नशिबान दरच कमी होता.
विक्रमी उत्पन्न काढलं तुम्ही. हा, ते काय आता तेवढं आपल्याला मार्केट रेट तरी आपल्या हातात तर नसतोय, तेच की.
हा, त्या दराला म्हणजे को कोणच का कोणच काय करू शकत नाही. पण आता ह्या वर्षी सुद्धा आम्ही तीन एकर आलं लावलोय.
पण मला वाटतंय की जसं आपण हे प्रोडक्ट वापरून जर आपण उत्पन्न जर वाढवलं तर नक्कीच दर जरी कमी आला तरी आपण एकदम लॉस मध्ये येणार नाहीये, नक्कीच येणार नाही अगदी.
मग आमचा गेल्या वर्षी काय झालं तुम्हाला सांगतो बा मॅडम, गे गे- गेल्या वर्षी काय झालं, आता बाकीचं काय बोलू नाही, सगळी गेली तोट्यात गेली, पण माझा आमचा आमचा काय प्लॉट गेला नाही तोट्यात. एक साठ सत्तर हजार रुपये राहिलं मला खर्च जाऊन.
हा, अहो अशा मुलाखती सर आमच्या पण झालेल्या आहेत की अगदी दहा रुपये वीस रुपये किलो न घालवणारे सुद्धा म्हणले की आम्ही एवढा फायद्यात आहे.
आणि हा, आणि बियाण्याचा पण दर होता एकशे एकशे दहा रुपये किलो घेतलं होतं, तरी पण मला एक साठ सत्तर हजार रुपये राहिलं.
का म्हणले? कारण का त्यांनी उत्पन्न तसं घेतलं. हम्म हम्म हम्म
आणि या वर्षी आम्ही तीन एकर आलं केले, आमचा सुद्धा प्लॉट चांगला आहे. स्टंप बॉश अजून वापरतो, भीष्मा काय चालू केलं नाही अजून, पण ज्यावेळी अं, चालू करायचं त्यावेळी मार्गदर्शन करते ती.
हम्म
आणि आणि हे खत सुद्धा आम्ही ह्यांच्यातूनच घेतोय.
आणि महत्वाचं म्हणजे की नाही, बी सुद्धा त्यांनी त्यांच्याच प्लॉटचं बी ठेवलंय.
हां, हो, ठेवलंय ठेवलंय ठेवलंय,
स्टंप बॉसचं बी चालत नाही, म्हणजे अं, कालवा होता,
चालत नाही,
हा हा
स्टंप बॉसचं बी चालत नाही, तर त्यांनी स्वतः हाय असाच माल होता त्यांचा, मालची क्वालिटी हायशीच होती. ते म्हणले काय होईल, उगवल नाही तर नाही उगवल, एकदा लावायचं.
नाही उगवलं.
आणि आता तो सुद्धा प्लॉट एक नंबर मध्ये.
एक नंबर प्लॉट आहे, हो, बघण्याचा प्लॉट आहे, चांगला प्लॉट आहे.
होय ना? हा हा.
तर
आता हे आम्ही सगळी वापरणारी तीच बियाणं वापरतो, दुसरं बियाणं आम्ही विकत
वापर नाही कुठलं कशासाठी विकत आला सांगा मला, आपलं घरचं बियाणं असताना
अहो पण आज आम्ही इथं व्हिडिओ पण करायला आलो आणि अनाशी तुम्ही इथं प्लॉट बघायला आलाय म्हणून आमची आणि तुमची भेट झाली, म्हणून म्हटलं की तुमचंही मनोगत घ्यावं. असं होणे की तेवढ्याच एका शेतकऱ्याचं आम्ही मनोगत घेतो, पण आज तुमचंही मनोगत आम्हाला इथं भेटलंय.
नाही. स्टंप पण बॉस बद्दल नाही मॅडम, कोणतरी अफवा पसरली आणि आलं लागण्याचं काय म्हणजे काय काय संबंध नाही त्याला, म्हणजे अनेक कारण आहे ती.
त्याचा काय संबंध आहे बॉसचा काय?
आणि ज्यानं जे आत्ता मग सांगतो, कालचा एक मॅडम मित्र होता, म्हटला मी स्टंप बॉस वापरला नाही म्हणजे वापरायचं आलं लागतंय का, तर तुझं लागलं तर म्हटलं लागलंय, दहा ठिकाणी लागलंय.
हा
तर मग म्हटला स्टंपमुळं बॉसमुळं आता म्हटलं वापर नाही लागलंय म्हटलं, काय करायचं सांगा मला तुम्ही, तुम्ही सांगा म्हटलं. तुम्ही म्हणता ह्याच्यामुळे लागतंय, ठीक आहे लागतंय, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण तुमचं न वापर लागलंय तेच काय करायचं म्हटलं.
त्याचं काय
हां सगळं मी खोटं आहे म्हटलं, ही ती कोणी काय अफवा पसरले संपूर्ण खोटं आहे मॅडम.
नाही, ते अफवा
आपलं
आणि एवढा जे माल उत्पन्न निघायचं कारण आहे नाही
अफवा वगैरे असं विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतः आधी प्रॅक्टिकली अनुभव घेतला पाहिजे असं मला वाटतंय.
हा वापर. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, एवढं मोठं उत्पन्न निघतंय की नाही, बाकीच्या कुठल्याच हे निघत नाही.
एवढ्या मोठ्या प्लॉटमध्ये त्याचा एक
हो बाकीच्या कुठल्याच निघत नाही, बॉसमुळं स्टंपमुळं शिवाय उत्पन्न निघत नाही बिस्पामुळं.
हम्म, हम्म, हम्म. तर आपल्यासोबत GS ऍग्रोचे ओनर गणेश साळुंखे सर सुद्धा आहेत. सर नमस्कार. सर तुमचं मनोगत काय सांगाल आता इथं आम्हाला सांगा जरा.
इथं इथं आम्ही अं, समजा GS ॲग्रोचं जे बॉस स्टंप आहे, सुरुवातीला इथं अक्षय सरांनाच दिलं होतं.
हा हा
ते स्वतः त्यांचं कृषी सेवा केंद्र असल्यामुळे त्यांनी ट्रायलसाठी आमच्याकडून डेमो घेतलं होतं.
हा
तर त्यानंतर आम्ही यांना डेमो दिलो. त्या वर्षी म्हणजे इतका जबरदस्त कंद निघलाय आज, आणि हाच हाच माल निघला होता. मिनिमम नऊ ते दहा इंचाची त्या कांदाची कांडी आहे.
हम्म
ती फक्त GS ॲग्रोचं बॉस आणि स्टंपच लांबू शकतं. पण मग त्या नावाखाली भरपूर आज कंपन्या करताय काम.
हम्म
पण अक्षय सर ज्या ज्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं, टोटल लोकांचं कांदाची कांडी अशी लांबण्यात आलेली.
नाही नक्कीच, फक्त तुम्ही प्रोडक्ट देणं हा तुमचं काम नाहीये, तर ते कशा पद्धतीने वापरलं पाहिजे, केव्हा वापरलं पाहिजे ते मार्गदर्शन तुम्हाला देणं पण तेवढंच गरजेचं आहे आणि ते अक्षय सर तुम्हाला करतायत.
नाही, जे मार्गदर्शन आहे
त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी, आणि जसं सगळ्या मगाशी सांगितलं की त्या दोघांनी ह्या दोघांनी मेहनत केली म्हणून ते सगळ्या गोष्टी झाल्या, नाहीतर तुम्ही मार्गदर्शन मात्र केलंय पण ते त्यांनी त्या उपयोगच केला नाहीये त्या गोष्टींचा किंवा काय केलं नाही.
बरोबर, मेन मार्गदर्शनच.
गणेश शेठ माल देतील, मी विकणार, मला पैसे मिळतील, त्यांना पैसे मिळणार आहे.
हा
पण करणारा जो शेतकरी आहे तो सुद्धा काय ताकदीनं करतोय किंवा काय म्हणजे हेनं करतोय, म्हणजे अतिशय प्रामाणिक कष्ट नानाने केले आणि त्याचे रिझल्ट आहे ते. म्हणजे मला माहिती आहे, रात्री बारा एक वाजता लाईट गेली, येऊन इथं बसायचं, काकीने खाली मोटर चालू करायचं, थांबायचं, नाना इथं खत सोडणार वर. म्हणजे रात्री बारा म्हणायचं नाही, एक म्हणायचं नाही, ऊन प्रत्येक जण म्हणायचं बाबा ऊन आहे खत सोडू नका, लागल प्लॉट, काय नाही, खत एकही दिवस बंद नाही, खत कंटिन्यू चालू.
सांगितलं आम्हाला बरं, म्हणजे प्लॉट लागते ती हे असं
बॉस स्टंपच
हा
अजिबात आपलं एक सत्तर पासष्ट गुंठे एक सुद्धा पॉईंट नाही नाही.
नाहीये.
कुठेही पॉईंट एक पॉईंट का होणार नाही हुडकून.
आणि रिझल्टच आम्हाला हे झाले बॉस स्टम्पसन भीष्माच.
पण पहिल्या वर्षी करून सुद्धा तुम्ही अगदी डोळे झाकून त्यांच्यावरती विश्वास ठेवलाय आणि त्या विश्वासाला तुम्हाला यशस्वी सुद्धा तुम्ही त्यात झालाय.
विश्वास विश्वास ठेवला.
त्यामुळे आज तुमची मुलाखत आजच्या आज आपल्या आमच्या चॅनलवरती येते. तुम्ही सगळ्यांनी वेळ दिला त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद बरं का. खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे आणि तुमच्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.